Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शेळगी भागातील नवोदित लेखक व ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या नंदीध्वजाचे शिक्षक मानकरी नीलेश महामुनी यांच्या श्री सिद्धरामेश्वर माझा विसावा या पुस्तकाचे प्रकाशन पाणीवेस तरुण मंडळाचे आधारस्तंभ चंद्रकांत काका वानकर यांच्या हस्ते करण्यात आले. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार दशरथ वडतिले हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. हा पुस्तक प्रकाशन सोहळा मंगळवारी सायंकाळी शुक्रवार पेठेतील श्री कालिका मंदिरात उत्साहात पार पडला. कार्यक्रमात सोलापूर सराफ असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश देवरमणी, शिवसेना शहर प्रमुख महेश भैया धाराशिवकर, मनसे प्रमुख विनायक महिंद्रकर, शिवसेना जिल्हा उपप्रमुख प्रताप चव्हाण, सोनार समाजाचे ज्येष्ठ वसंतराव पोद्दार, पत्रकार चंद्रकांत वेदपाठक, भाजपचे शशी थोरात, जितेंद्र टेंभुर्णीकर, लता महामुनी, भाग्यश्री महामुनी, निलेश धाराशिवकर, महादेव पवार आदी उपस्थित होते. नंदीध्वजाचे मानकरी कुमार शिरसी यांनी नंदीध्वज यात्रेतील विसाव्याची माहिती दिली. याप्रसंगी अनेकांची शुभेच्छापर भाषणे झाली. त्रेचाळीस वर्षीय लेखक निलेश महामुनी हे वयाच्या अठराव्या वर्षापासून नंदीध्वज धरत आहेत. आज ते नंदीध्वजाचे मानकरी शिक्षक आहेत. हा सारा प्रवास तसेच श्री सिद्धरामेश्वर यांचे महात्म्य व त्यांनी सोलापुरात स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांची छायाचित्रासह खूप सारी माहिती या पुस्तकात देण्यात आली आहे. मनोगत व्यक्त करताना निलेश महामुनी यांनी या पुस्तकाची आणि इतर साहित्याची माहिती दिली. त्यांच्याच हस्ते सर्व पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मीकांत वेदपाठक यांनी केले.
मागचा उद्देश एकच की मास्तरांचा प्रवास त्यात लिहिलेला आहे. म्हणजे आपला जे विसावा एक ठराविक पल्ला असतो आपला, सिद्धेश्वर मंदिर ते जुने मिल कंपाऊंड इथंपर्यंत एकट्यानेच काठी फिरवून न्यायची असते. ते जे त्याच्यासाठीच ही मेहनत करावी लागते, ती त्यात सर्व लिहिलेली आहे. आणि त्यासाठी व्यायाम वगैरे व्यवस्थित करावा लागतो, म्हणजे तब्येत चांगली राहावं लागते तुम्हाला. आणि.